औदुंबर भाऊ, त्याचप्रमाणे जाता येता शाळेवर लक्ष ठेवणारे रमेश काटे, त्याचप्रमाणे आमच्या शाळेला सतत भेट देणारे सोमनाथ अटकळे आणि असे बरीच लोक आहेत की शाळेकडे येतात आणि शाळेविषयी जरा प्रसन्न वाटतंय, चांगलं वाटतंय. आम्हाला हीच अपेक्षा असते, शाळेविषयी बघून जरा थोडंसं व्यवस्थित राहावं. आमचा हा एकच उद्देश आहे की ह्या लोकांनी जे सांगितलं त्याचं पुढं पुढं लोकांविषयीच्या अपेक्षा चांगल्या होत्या, आमच्या अपेक्षा विद्यार्थ्याविषयी मुलं चांगली व्हावी. तर आज या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी ही सर्व मंडळी आली, त्यांचं मी आपल्या शाळेच्या वतीने मी आभार मानतो. आणि तुम्ही मुलं चांगल्या प्रकारचं आज आता जरा सवय झाली, खूप पहिली बडबड होत होती पण आता बडबड कमी व्हायला लागली, एका दुसरं जरा बोलतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी या दोन हुतात्म्याविषयी, या दोन नेत्यांविषयी जे विचार व्यक्त केलं धाडसानं, त्यांना त्यांचं खरोखरच मी एक धन्यवाद मानतो. आणि अशी मुलं आपल्यात आहेत भरपूर, बोलाय धडपड.